मी राष्ट्रवादी काँग्रेसच्या सगळ्या कार्यकर्त्यांना सांगतो, माझ्या पक्षात राहायचं असेल, माझ्याबरोबर काम करायचं असेल तर त्यांनी चंद्रहार पाटलांचंच काम केलं पाहिजे. त्यांनी दुसरं इकडं तिकडं केलं तर त्यांना माझा शेवटचा नमस्कार राहील. एक मागच्या वेळी आम्ही अपक्षांना पाठिंबा दिला, आम्हाला त्यावेळी काय बुद्धी झालेली कुणास ठाऊक, पण आम्ही तिकडं अमरावतीला अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिला. नवनीत राणा ताईंना आमचा पाठिंबा आम्ही दिला. निवडून आल्यानंतर तिसऱ्या दिवशी भाजपच्या दारात जाऊन बस. त्यामुळे अपक्षांना निवडून देणं फार धोक्याचं आहे. कधी कुठं जातील काय पत्ता नाही. उद्धवजींचा स्वभाव असा आहे, एकदा त्यांचा निर्णय झाला, सूर्य एखाद्या वेळी पश्चिमेला उगवेल पण त्यांचा निर्णय ते बदलत नाही. भाकरी करपली, आचारी म्हणाला तवा बदला. पुन्हा भाकरी करपली, आचारी म्हटला पीठ बदला. भाकरी तरी करपली, आचारी म्हटला पाणी बदला. एकाचीही ह्या सगळ्या वेळी ताकद झाली नाही की आचारी बदला म्हणायची.
आज सांगलीत महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांच्या प्रचारार्थ उद्धव ठाकरे, जयंत पाटील एकाच मंचावर होते. यावेळी जयंत पाटील यांनी उद्धव ठाकरेंसमोर तुफान फटकेबाजी केली. यावेळी त्यांनी उद्धव ठाकरेंना अमरावती लोकसभेचा किस्सा सांगितला. आमची लय मोठी चूक झाली की आम्ही नवनीत राणाला पाठिंबा दिला. निवडून आल्याबरोबर ही बाई भाजपच्या दारात जाऊन बसली, असं जयंत पाटील म्हणताच उद्धव ठाकरे खळखळून हसले. अपक्षांना कधीही निवडून देऊ नका असे म्हणत राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना देखील त्यांनी तंबी दिली. तुम्हाला चंद्रहार पाटलांचं काम करायचं, जर नसेल करायचं तर चालते वा, असं म्हणत उद्धव ठाकरेंसमोर जयंत पाटलांनी तुफान फटकेबाजी केली.
महाराष्ट्रामध्ये मराठी माणसांनी तयार केलेले दोन पक्ष फोडण्याचं प्रायश्चित्त भारतीय जनता पक्षाला द्यायचं हा निर्धार मराठी माणसांनी महाराष्ट्रात केलेला दिसतोय. या मतदारसंघामध्ये हा मतदारसंघ शिवसेना आणि काँग्रेस यांच्या चर्चेमध्ये शिवसेनेकडे गेला. शिवसेनेने चंद्रहार पाटील डबल महाराष्ट्र केसरी यांना उमेदवारी दिली. हा त्या पक्षाचा निर्णय आहे, आघाडीचा निर्णय आहे, एकट्या शिवसेनेचा निर्णय नाही. कारण आघाडीतले 48 उमेदवार आम्ही सगळ्यांनी बसून मिळून जे ज्या पक्षाला जागा आल्या त्या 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 पक्षाने निर्णय घेऊन घोषित केल्या. मी माझी सातारची जागा दुसऱ्या कुठल्या पक्षाला चर्चा करून फारशी केली नसेल कदाचित, आणि म्हणून एकदा पक्षाला जागा गेल्यानंतर निर्णय जाहीर झाल्यानंतर त्याच्यावर चर्चा न करता भारतीय जनता पक्षाला आपल्याला जर पराभूत करायचं असेल तर या नवीन चेहऱ्याच्या मागे आपल्या सगळ्यांनी उभा राहायला पाहिजे. आपण जर आपल्या उद्दिष्टाशी प्रामाणिक असू, महाराष्ट्रामध्ये खरंच आपल्याला भाजपचा चेहरा बुरखा उतरवायचा असेल आणि भाजपचा विरोध करायचा असेल तर महाराष्ट्रात प्रत्येक मतदारसंघ, नुसता सांगली नाहीये, प्रत्येक मतदारसंघामध्ये तिन्ही चारी पाची पक्ष, दोन्ही भारतीय कम्युनिस्ट पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, समाजवादी पक्ष, शेतकरी कामगार पक्ष, सगळे पक्ष एकसंघपणाने हातात हात घालून काम करतायत. आणि म्हणून माझी आपणा सर्वांना विनंती आहे की ठीक आहे, कुणाचा तरी इच्छा होती, नाही झाली मान्य, पण त्याचा अर्थ आपण आपली लढाईची दिशा बदलू शकत नाही. आपण एकसंघपणाने, ताकदीनं, ठामपणानं चंद्रहार पाटील यांच्या मशालीचंच काम केलं पाहिजे. स्टेजवर एक आणि खाली एक अशी भाषा जर आम्ही करायला लागलो तर पंचायत होईल. लोक काय म्हणतात हे फार महत्वाचं नाही, आपली सदसद्विवेक बुद्धी जागृत ठेवून आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे. मी राष्ट्रवादी काँग्रेसच्या सगळ्या कार्यकर्त्यांना सांगतो, माझ्या पक्षात राहायचं असेल, माझ्याबरोबर काम करायचं असेल तर त्यांनी चंद्रहार पाटलांचंच काम केलं पाहिजे. त्यांनी दुसरं इकडं तिकडं केलं तर त्यांना माझा शेवटचा नमस्कार राहील. शेवटी आम्हाला भारतीय जनता पक्षाचा पराभव करताना शिवसेना आणि काँग्रेस दोन्ही पक्ष पाहिजेत. मी महाराष्ट्रामध्ये 10 जागा लढवतोय, 10 जागा राष्ट्रवादी शरद पवार साहेब लढवतायत. त्या सर्व ठिकाणी हे दोन्ही पक्ष मला पाठिंबा देत आहेत, दोन्ही पक्ष आम्हाला मदत करतायत, अगदी कम्युनिस्ट पक्षाचे देखील नेते आम्हाला मदत करतायत. त्यामुळं ही आघाडीचा भंग होणार नाही, आघाडीत कुठं क्रॅक जाणार नाही, आघाडी एकसंघ राहील याचा प्रयत्न सगळ्या मान्यवर नेत्यांनी केलं पाहिजे. एखाद्याला राज्य पातळीवर नेतृत्व करायचं असेल तर त्याने तेवढा ठामपणा पण दाखवायचा असतो. लोकांना असं वाटतं उद्धवजी की मी तुम्हाला उमेदवार दिला, मी तुम्हाला सांगितलं ही काँग्रेसची जागा, ही सांगलीची जागा तुम्ही घ्या, असं मी कशाला सांगू? मला माझे 14 जागा पाहिजे होते, 13-14 जागा पाहिजे होत्या. मिलिंद नार्वेकर तिथं होते साक्षीला. 13-14 जागा मिळवताना मला नाकीनऊ झाली. अनेक जागा आम्ही सोडल्या. ईशान्य मुंबईची जागा संजय राऊत यांनी आमचा म्हणजे कधी काढून घेतली आम्हाला कळलंच नाही. <laughs> तसं आम्ही भंडारा गोंदिया लढवणार होतो, कारण आम्ही मूळची जागा ती आमची, आमची तिकडं अमरावती जागा आमची मूळची जागा, तिकडं अपक्ष एक मागच्या वेळी आम्ही अपक्षांना पाठिंबा दिला तिकडं. आम्हाला त्यावेळी काय बुद्धी झालेली कुणास ठाऊक, पण आम्ही तिकडं अमरावतीला अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिला. नवनीत राणा ताईंना आमचा पाठिंबा आम्ही दिला. निवडून आल्यानंतर तिसऱ्या दिवशी भाजपच्या दारात जाऊन बसले. त्यामुळे अपक्षांना निवडून देणं फार धोक्याचं आहे.
हा, कधी कुठं जातील काय पत्ता नाही. आणि त्यामुळं ज्याला ज्याला शाहू फुले आंबेडकरांचा विचार मान्य आहे, शाहू फुले आंबेडकरांचा विचार ज्यांना मान्य आहे, त्यांना जातीयवादी शक्तींच्या बरोबर लढत असताना ठामपणाने चंद्रहार पाटलांच्या मागे उभा राहायला पाहिजे, हा माझा आग्रह आहे. मला माहिती आहे अनेक जण सोशल मीडियात माझी मापं काढतात, पण ही मला मी दिलेली किंमत आहे. आघाडीमध्ये मी तुमचा पार्ट आहे, आघाडीमध्ये मी तुमचा पार्ट आहे. अनेक जण माझ्या टीका करतात, माझा काही संबंध सांगलीची जागा काँग्रेसनं का शिवसेनेला दिली असा माझा प्रश्न मी करू शकतो, पण मी नाही केलेला तो प्रश्न. तुमच्या दोघातली चर्चा आहे. मी ही जागाही मागितलेली नव्हती, तोंडातनं ब्रश शब्दही काढलेला नव्हता, कारण मला 13-14 जागा पाहिजे होत्या, त्या माझ्या हळूहळू 10वर आल्यावर मी त्या चिंतेत होतो. ठीक आहे, पण हा निर्णय झाला. एकदा निर्णय झाला की ताकदीनं त्याच्या मागं उभं राहायचं. मला आठवतंय उद्धवजींचा स्वभाव असा आहे, एकदा त्यांचा निर्णय झाला की सूर्य एखाद्या वेळे पश्चिमेला उगवेल, पण त्यांचा निर्णय ते बदलत नाही. हा मला फार जवळून मागच्या महिन्याभरात अनुभव आलेला आहे. आणि त्यामुळं महाराष्ट्रातला शिवसैनिक त्यांच्या मागे निष्ठेनं का राहतो, तर एकदा दिलेला शब्द हा माणूस मोडत नाही, हा विश्वास सामान्य लोकांना आहे. शेवटी प्रत्येकाचं कॅरेक्टर, प्रत्येकाची व्हॅल्यू ही त्याच्या निर्णय क्षमतेत आहे. आपण नळमटळमपणा केला तर आपलं कॅरेक्टर, आपली पर्सनॅलिटी कधी तयारच होणार नाही. पण उद्धवजी ठामपणाने मलाही 2-3 ठिकाणी सांगितलं, जयंतराव आमचा निर्णय झालाय, हा विषय बंद झालाय, तुम्ही हा विषय परत काढू नका. असे अनेक मागच्या 2-3 महिन्यात आमच्या चर्चेत सांगितले. ठामपणा आणि स्पष्टपणा, तुम्ही त्यांचं मार्गदर्शन ऐकाल, मला खात्री आहे. या सांगलीकरांना माझी विनंती आहे की नेता कसा असावा. गंगेत कोरोनाच्या काळात प्रेत वाहून गेली, त्यावेळी महाराष्ट्रात कुठल्याही प्रेताची वासलात विल्हेवाट लावताना योग्य ते संस्कार करून, अंत्यसंस्कार करून नच त्या प्रत्येक प्रेताची विल्हेवाट लावण्याची व्यवस्था आमचे नेते उद्धवजी वर्षा बंगल्यात बसून करत होते. भारतामध्ये 50 लाख माणसं मेली, कोरोनामध्ये मृत्यू झाला, पण महाराष्ट्रामध्ये कोरोनामध्ये ऑक्सिजन कमी पडला, काही हॉस्पिटल कमी पडले, जे जे झालं, हा नेता 24 तास या सगळ्या सुधारणा महाराष्ट्रात करण्याचं काम करत होता. म्हणून देशामध्ये उद्धवजींचं नाव उत्तम मॅनेजमेंट कोरोनाच्या काळात केली, म्हणून आज देश त्यांचं नावलौकिक नाव घेतो.
या महाराष्ट्रात कर्जमाफी मी देणार, त्यांनी त्यांच्या निवडणुकीत घोषणा केलेली. मंत्रिमंडळात आम्ही 6-7 जण होतो पहिल्या पहिल्या आठवड्यात. आता अनेक भारतीय जनता पक्षाचे नेत्यांनी घोषणा केल्या, पहिल्या आठवड्यात आरक्षण देतो, पहिल्या कॅबिनेटला आरक्षण देतो. या नेत्याने पहिल्या मीटिंगमध्ये सांगितलं की प्रस्ताव तयार करा आणि दुसऱ्या मीटिंगमध्ये महाराष्ट्रात हजारो कोटी रुपयाची शेतकऱ्यांना कर्जमाफी फक्त आणि फक्त उद्धव ठाकरेंच्या पुढाकारामुळे मिळाली. हे मित्रांनो तुम्ही समजून घ्या. आणि म्हणून आज महाराष्ट्र पुन्हा एकदा त्यांच्या मागं, शरद पवार साहेबांच्या मागं उभा राहतोय. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना, मला माहिती आहे त्यांनाही जायचंय, म्हणून देशातली परिस्थितीवर एक शेवटची गोष्ट सांगतो. भाकरी करपली, आचारी म्हणाला तवा बदला. पुन्हा भाकरी करपली, आचारी म्हटला पीठ बदला. भाकरी तरी करपली, आचारी म्हटला पाणी बदला. भाकरी पुन्हा पुन्हा करपली, आचारी म्हटला चूल बदला. तरी देखील परिणाम शून्य, भाकरी करपतच राहिली. आज एकाचीही ह्या सगळ्या वेळी ताकद झाली नाही की आचारी बदला म्हणायची. इतक्या वेळा भाकरी करपली तरी आचारी बदला म्हणायची ताकद झाली नाही. ही भारतीय जनता पक्षाची परिस्थिती आहे. आणि म्हणून तुमच्या माती महागाई मारणारा, तुमच्यावर बेकारीची कुऱ्हाड लादणारा, तुमच्या देशातल्या आया बहिणींची अब्रू जात असताना त्यावर चकार शब्द न काढणारा जो मूळ मालक आहे तो बदलण्याची वेळ आलेली आहे. आणि म्हणून आम्ही म्हणतो की यंदा आपल्या देशाचा पंतप्रधान आणि देशातलं भारतीय जनता पक्षाचं सरकार बदला. पुन्हा एकदा चांगले दिवस आणायचे असतील, महागाई कमी करायची असेल, जीएसटीतून तुम्हाला मुक्तता घ्यायची असेल तर पुन्हा एकदा उद्धवजींच्या नेतृत्वाखाली आपण सगळे एकत्रित येऊ. मला खात्री आहे पुढच्या 6 महिन्यानं येणारं सरकार उद्धवजी तुमचंच असणार आहे, दुसऱ्या कुणाचंही नसणार आहे. आणि त्यामुळं सरकार बदललं जाणार आहे. सरकारच्या विरोधात महाराष्ट्र गेलेला आहे. तुमचा देखील कौल त्याच दिशेनं मिळावा एवढीच विनंती करतो. सांगलीला ते आले, खरं म्हणजे तुम्ही येण्याच्या आधी मी इथं उपस्थित राहायला पाहिजे होतं, तर आमचा सत्यजित पाटील शिवसेनेच्या मशालीचा उमेदवार पलीकडं शिरोळला आहे, त्यामुळं मला तिकडं सभेला वेळ झाला म्हणून दिलगिरी व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो.
मंडळी, धन्यवाद पाटील साहेब.
यावर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.